Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवशी सर्वच गृहिणींच्या पाठीमागे खूप घाई, खूप धावपळ असते. साधा मेकअप करायलाही व्यवस्थित वेळ मिळत नाही, म्हणून आजची ही झटपट होणारी सिंपल थाळी बनवली आहे. यामध्ये आपला पूर्ण स्वयंपाक अगदी एका तासामध्ये होतो, खूप जास्त वेळ लागत नाही आणि जवळजवळ सर्व पदार्थ आपण यामध्ये कव्हर केलेले आहेत, त्यामुळे हा पदार्थ आपण बनवला नाही असेही आपल्याला वाटत नाही. अगदी साधे सिंपल असे हे ताट खूप छान असे वाटते. जास्त वेळ न घालवता डायरेक्ट आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपल्याला झटपट असा स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे कुकर लावण्याच्या आणि तो थंड होत बसण्याच्या भानगडीत पडणार नाही. डायरेक्ट या ठिकाणी मी एक वाटी मूगडाळ घेतली आहे, त्यामध्ये 2 वाट्या पाणी घालून अर्धा टोमॅटो चिरून घातला आहे, चवीनुसार मीठही घातले आहे आणि हलकेसे तेल टाकले आहे. डाळ आपण गॅसवरती छानपैकी शिजवून घेणार आहोत. एक वाटी तांदूळ छानपैकी धुवून घेतला आहे, त्यामध्येही थोडेसे पाणी घातले आहे, थोडंसं तेल टाकून मीठ टाकून हाही भात आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात आपल्याला चहा वगैरे घेईपर्यंत आपली डाळ शिजलेली असते. डाळ थोडीशी घोटून घेऊयात आणि साईडला ठेवून देऊ. भातही छान शिजलेला आहे, भातही आपल्याला लगेच साईडला ठेवून द्यायचा आहे आणि बाकीचे पदार्थ पटपट करायला घ्यायचे आहेत. कटाचीआमटी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी हरभरा डाळ शिजवून घेत आहे. सोबतच आता आपण हवरी थोडीशी भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी एक वाटी तीळ घेतले आहेत आणि पॅनवरती हे तीळ तडतड आवाज येईपर्यंत छानपैकी भाजून घेतले आहेत. तीळ एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत आणि त्याच पॅनमध्ये एक वाटी शेंगादाणेही लगेच भाजून घेत आहे. शेजारच्या गॅसवरती आपले कटासाठीची जी डाळ आहे ती शिजत आहे. तीळ आणि शेंगदाणे आपल्याला आता बारीक करून घ्यायचे आहेत. सर्वात प्रथम मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी बडीशेप टाकली आहे, त्यामध्ये तीळ, हवरी आणि शेंगदाण्याचा छानपैकी एक कूट करून घेतला आहे आणि त्यामध्ये लगेच गूळही टाकून घेतला आहे. छानपैकी मिश्रण तयार करून साईडला ठेवून दिले आहे. आता पोळ्या बनवण्यासाठी लागणारे जे पीठ आहे ते आपण तयार करून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम मी आता 2 वाट्या गव्हाचे पीठ जे आहे ते घेतले आहे. मैदा माझ्याकडे उपलब्ध नसल्यामुळे मी मैदा घालू शकले नाही. तुमच्याकडे जर मैदा असेल तर थोडासा मैदा त्यामध्ये ॲड करा. मोहन म्हणून थोडेसे तूप आणि थोडेसे तेल आहे ते गरम करून घेतले होते. सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडे थोडे पाणी ॲड करून छानपैकी एक पिठाचा व्यवस्थित उंडा मळून घ्यायचा आहे. मळून घेतलेले हे पीठ आपल्याला 15 मिनिट तरी मुरण्यासाठी ठेवायचे आहे. पीठ मळून होईपर्यंत डाळ खूप छान अशी शिजली गेली आहे. यापैकी अर्धी डाळ मी वाटणामध्ये वापरणार आहे आणि वाटणामध्ये मी एक कांदा भाजून घेतला आहे, थोडेसे खोबरे, थोडी कोथिंबीर, आलं आणि लसूण एवढंच घेतलेलं आहे. हे छानपैकी आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहे. मसाला वेगळा वाटला आहे आणि डाळ वेगळी वाटण करून घेतले आहे. या प्रकारच्या ज्या मोठ्या मिरच्या असतात त्या 2 मिरची मी कट करून घेतल्या आहेत आणि पाथीचा जो कांदा आहे तोही छानपैकी गोल आकारामध्ये कट करून घेतला आहे. आपण आता भजी बनवून घेणार आहोत.
नेहमी नेहमी तीच तीच भजी खाण्याचा कंटाळा येतो, कधीतरी जरा वेगळं काहीतरी खावंसं वाटतं. थोडासा त्यामध्ये लसूणही घातला आहे. आपण यामध्ये मिरची वापरली आहे त्यामुळे वेगळे असे काही वाटण करत बसणार नाही. चवीपुरते मीठ टाकले आहे, थोडीशी हळद टाकली आहे आणि थोडासा ओवाही टाकलेला आहे. एक वाटी बेसन पीठ टाकले आहे आणि सर्व जे पदार्थ आहेत ते आता टाकून झाले आहेत. थोडे थोडे पाणी ॲड करून आपण याचे छानपैकी एक बॅटर बनवून घेणार आहोत. बॅटर छानपैकी तयार करून घेतले आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि मिठाचे प्रमाण एकदा थोडेसे चेक करायचे आहे. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे आणि त्यामध्ये सर्वात प्रथम कुरडई तळून घेत आहे. त्यानंतर आपण भजी आणि पापड तळून घेणार आहोत. भजीचं जे पीठ आहे तेही छानपैकी सेट झालं आहे आणि तेलही खूप गरम आहे. गरमागरम अशी भजी बनवून घ्यायची आहेत. ही भजी खायला खूप टेस्टी लागतात आणि खूप पटकन होतात. यामध्ये आपण खाता सोडा वगैरे काही टाकलेलं नाही तरी भजी खूप छान आणि खूप सुंदर अशी होतात. अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला सर्व भजी व्यवस्थित तळून घ्यायची आहेत. लहान मुले तर जास्त भजीच खातात आणि कुरडई पापड खातात, पोळ्या वगैरे जास्त खात नाहीत, तरी त्यांना अधूनमधून आपण खायला द्यायचे आहे. शक्यतो पोळ्याचा स्वयंपाक करत असताना सकाळी सकाळी लवकर करावा, म्हणजे दिवसभर तो खाल्ला जातो. मुले दोनदा तरी खातात आणि आपल्यालाही खूप समाधान वाटते. चला तर मग आता भजी तळून झाली आहेत आणि त्याच कढईमधील जे एक्स्ट्राचे तेल होते ते मी काढून घेतले आहे आणि त्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते वाटण ॲड केलं आहे. त्या वाटणामध्ये मी एव्हरेस्टचा जो मसाला आहे तोच मसाला ॲड केला आहे, बाकी काही ॲड केलेलं नाही. त्यानंतर लाल तिखट ॲड केला आहे 2 चमचे, 1 चमचा हळद आणि अर्धा चमचा घरातलं जे तिखट असतं आपलं ते ॲड केलं आहे. आता सर्व सुके मसाले ॲड करून झाले आहेत. हे सर्व मसाले एकदा छानपैकी परतून घ्यायचे आहेत 2 मिनिटासाठी तरी. 2 मिनिट छान मसाले परतले गेले की आमटीला कट खूप छान असा येतो. मीडियम गॅसवरती 3 ते 4 मिनिट छानपैकी सर्व मसाला परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जी आपण शिल्लक ठेवलेली डाळ होती ती ॲड करून घ्यायची आहे. आता आपल्याला आमटी जेवढी हवी आहे तेवढे यामध्ये पाणी ॲड करायचे आहे आणि आपण जी डाळ अर्धी मिक्सरमध्ये ग्राइंड करून ठेवली होती तीही पाणी टाकून या आमटीमध्ये ॲड करायचे आहे. आपल्याला जेवढी आमटी हवी आहे तेवढे गरम पाणीच टाकायचे आहे, गार पाणी टाकायचे नाही. एकदा सर्व जी आमटी आहे ती व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. या ठिकाणी मी 2 ग्लास पाणी ॲड केले आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करून कटाला छानपैकी दणदणीत एक उकळी काढून घ्यायची आहे 5 ते 7 मिनिटाची. 5 ते 7 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता कट आपला किती छान असा वाटत आहे. 5 मिनिट मी आमटी छान सेट होऊ दिली आहे. 5 मिनिटानंतर मी तुम्हाला आमटीचा हा लुक दाखवत आहे. खूप छान खूप खमंग अशी कटाची आमटी तयार झालेली आहे. आता आपल्याला पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. जवळजवळ आपले ताटामध्ये लागणारे सर्व पदार्थ तयार झाले आहेत. सर्वात शेवटी मी पोळ्या बनवण्याच्या अगोदर थोडीशी वेलची पूड या मिश्रणावरती घातली आहे आणि हे मिश्रण थोडंसं हलवून घेतलं आहे.
एवढ्या वेळामध्ये पीठही खूप छान मुरले गेले होते. मी पिठामध्ये मैदा वापरला नाही म्हणून मी पीठ जे आहे ते थोडंसं जास्त वेळ मुरू दिलं आहे, कारण पोळी थोडीशी छान यावी म्हणून. यामध्ये आता आपण जे सारण तयार करून ठेवलं होतं तीळ आणि शेंगदाण्याचं ते भरून घेणार आहोत. खूप छान अशी तिळगुळ शेंगदाण्याची ही पोळी बनली जाते. आपण नेहमीच डाळीची किंवा पुरणाची पोळी खातो, पण किमान संक्रांतीला तरी आपण ही पोळी नक्की खावी. आहारामध्ये काहीतरी थोडासा बदल केल्यासारखा होतो. सारण भरून छानपैकी उंडा तयार करून घ्यायचा आहे. एकदाच आपण सर्व उंडे तयार करून घेऊ शकतो, पण या ठिकाणी मी एक एकच तयार करून एक एकच पोळी भाजून घेणार आहे. मस्त असा उंडा तयार करून झाला आहे. छानपैकी आपल्याला हा उंडा मस्त लाटून घ्यायचा आहे. ही पोळी बनवत असताना यावरती आपल्याला दाब द्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आपले पीठ थोडेसे जास्त मुरले की मग आपल्याला पोळी फुटणे वगैरे असला प्रकार पाहायला मिळत नाही, त्यामुळे थोडेसे पीठ मुरू द्यावे. छानपैकी मी पोळी लाटून घेतली आहे आणि गॅसवरती तवा छान गरम झालेला आहे. तव्यावरती आपण ह्या पोळ्या छानपैकी पटपट भाजून घेणार आहोत. पोळ्या भाजत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मी मीडियम ठेवली आहे. तुम्ही पोळीवरून तूप किंवा तेल काही लावू शकता. मी सध्या तरी तेल लावून घेत आहे. तिळाच्या जरी पोळ्या असल्या तरी पोळ्या छानपैकी बऱ्या प्रमाणात फुगल्या जातात आणि खूप छान खूप खमंग अशा या तिळाच्या पोळ्या तयार होतात. याचप्रमाणे आपल्याला बाकीच्या सर्व पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता आपले सर्व पदार्थ तयार झाले आहेत. सर्वात शेवटी आपण पोळ्या बनवून घेतल्या आहेत. पोळ्या बनवून घेतल्या की लगेचच आपल्याला जेवणाचे ताट सर्व करून घ्यायचे आहे. आज माझ्या मिस्टरांनी खास माझ्यासाठी गोड पान आणले होते, तेही ताटामध्ये ठेवण्याचा मोह मला आवरला नाही म्हणून मी ते पान ताटामध्ये ठेवले आहे. चला तर मग आजचा हा स्वयंपाक कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि परत एकदा तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवशी तरी थोडासा स्वतःला किंवा मेकअप करण्याला वेळ द्या. या पद्धतीने स्वयंपाक केल्यास तुम्हाला हा वेळ नक्की मिळेल. चला तर मग परत.